वृंदा आईना चहा देऊन स्वयंपाकघरात आली तेवढ्यात आणि काय करतेस वसंतनं विचारलं ए असल्या प्रश्नांना उत्तर द्यायला मला वेळ नाही ती म्हणाली ए सांग ना गं तो चल आता खोलीतला पसारावर जेवायला बसायचं ना असं म्हणून ती सासूबाईच्या खोलीत गेली त्यांना घाम आला होता तिने त्यांचा घाम पुसला फॅन लावू का म्हणून तिनं फॅन लावला अर्धा तासानं गरम मेदकूट भात लिंबाचं गोड लोणचं खाऊन घ्या आज पापड भाजून देऊ का आजारपणात चव नसती जिबेला जरा चव येईल सासूबाई मानेनेच होय म्हणाल्या वृंदा बशी घेऊन सिंकजवळ आली तोवर आईची हाक आली वृंदा सासूबाईंना आई म्हणत असे वृंदा कप बशी तशीच ठेवून अग आली अगं जरा उलटी आल्यासारखी असं म्हणत असतानाच त्यांना उलटी आली वृंदाने पटकन आपल्या हाताची ओंजळ करून त्यांच्यापुढे धरली तरी बेडशीट आईची साडी घाण झालीच वृंदाने बेडशीट आईंची साडी पाण्यात भिजवली त्यात जंतुनाशकाचे चार डूब घातले फरशीवर शिंतोडे उडले होते फरशी पुसून घेतली आईनी साडी बदलली होती वृंदानं स्वतःचे हात डेटॉल लावून धुतले मग आल्याच्या वडीचा एक तुकडा आईच्या हाती दिला हा जरा घ्या तोंडात गोळ्यांचा मारा सुरू आहे ना त्याचा हा साईड इफेक्ट आहे ही वडी तोंडात धरल्यावर बर, बरं वाटेल आई नुसत्याच त्या वडीकडं बघत राहिल्या घ्या ना या वृंदाच्या बोलण्यावर त्या भाणावर आल्या आता पडा जरा तासाभरानं मारते, उलटी झाली एका अर्थ बरं झालं आता जरा मळमळ थांबेल शांत झोप तरी लागेल तासानंतर गरम मेतकूट भात खायचा वृंदा पुन्हा स्वयंपाकघरात गेली तिनं वसंतचं पान घेतलं त्याला जेवायला बोलवलं आई तू पण बस ना जेवायला नको नंतर आईना मेतकूट भाग दिला की मग जेवीन मग मी पण नंतर तुझ्याबरोबर जेवतो की नको खूप उशीर होईल तू जेवून घे वसंत काही बाही बडबडत जेवू लागला फोन वाजला वृंदाने फोन उचलला हॅलो हॅलो बाबा मी वृंदा बोलते होय आता ताप कमी आहे पण पन... ॲलोपॅथीच्या गोळ्यांनी थोडी ॲसिडिटी वाढली होय प्रमोशन मिळाल्यापासून यांचीही ऑफिसमधली जबाबदारी वाढली होय वसंता ठीक आहे जेवायला बसलाय हो घेते माझीही काळजी घेते तुम्ही केव्हा येत आहे ठीक आहे ठेवते फोन ठेवून वृंदा पुन्हा कामाला लागली दहा अकरा वर्षापूर्वी वृंदा या घरात सून म्हणून आली ग्रॅज्युएट झालेली एक साधी सरळ मुलगी लग्न होऊन आली तेव्हा आपणही एखादी गो छोटीशी नोकरी करावी अशी इच्छा मनी बाळगून आलेली पण आई बाबा म्हणजेच सासरे यांचा विरोध वृंदाचा नवरा विश्वास त्याच मताचा आणि इच्छा असली तरी मोठ्याच ऐकावं असा संस्कार असलेली वृंदा शिक्षणाचा उपयोग केवळ पैसे मिळवण्यासाठी न करता तडजोड समजूदारपणा मुलाला शिकवणं संस्कार करणं संसारात सौदाई राखणे यासाठी करायचा असतो हे जाणारी मुलगी बाबांची पेन्शन विश्वासालाही चांगला पगार विश्वासही काही पैसे तिला देत असे बाबाही दरमहा एक रक्कम तिच्या हाती देत असत ते पैसे घर खर्चाशिवायचे त्याचा हिशोब तिनं कोणालाच द्यायचा नाही ते पैसे तिचे खर्चच व्हायचे नाहीत मग बाबांनीच तिला तिच्या नावाचे एक स्वतंत्र खाते उघडून दिलं होतं बऱ्यापैकी रक्कम साठल्यावर तिनं घरात वॉशिंग मशीन आणलं पुढे काही दिवसांनी तिनं ज्युसर मिक्सर आणला तीही समजून घरासाठीच काही करत असे पण यावरही आई म्हणत काही उपकार करत नाही आहे ती स्वत मिळवलेल्या पैशानं आणलं का तिनं एवढं कौतुक नकोय त्यांचं आईना मात्र वृंदाचा एकही गुण दिसत नसे मला नोकरी करायची परवानगी दिली असती तर मी माझ्या पैशानं आणलं असतं असं ती मनातल्या मनात म्हणत असे उघड मात्र गप्प बसे विश्वास म्हणे तू आईकडं लक्ष देऊ नको बाबा म्हणत तिची तुझ्याकडे बघायची दृष्टी सरळ नाही वृंदानं शारीरिक नसला तरी खूप मानसिक छळ सहन केला होता आमचे जावईबापू फार हौशी हो लग्नानंतर कन्याकुमारीला गेले वर्ष होते ना होते तो सिमला मनालीला नेऊन आणलं पैसा हौस दोन्ही आहे हो आपल्या थोरल्या लेकीबद्दल विनिताबद्दल कौतुकानं बोलण्याच्या आई वृंदा विश्वासच्या लग्नानंतर ऑफिसनंच गिफ्ट म्हणून महाबळेश्वर जाणं येणं निवास भोजन असा चार दिवसांचा सगळा खर्च दिला तर कशाला पाहिजेत हे सोचले आमच्या वेळी नव्हतं हो असं कोणी का करणार पण पैशाची उधळपट्टीच ना अशी प्रतिक्रिया आईचा गुरुवार असे फराळाचं काय करू वृंदा विचारत असे विचारायचं का त्यात एखाद्या वेळी खिचडी करावी एखाद्या वेळी वऱ्याचं तांदूळ करावेत बाजारात मिळाली तर रताळे आणून कीच करावा उपवास आहे त्याच्या तोंडून खादी वधवून घेऊ नये वृंदानं ते मांडलं एका गुरुवारी वऱ्याचे तांदूळ दाण्याची आमटी झाल्यावर तिनं दुसऱ्या गुरुवारी खिचडी केली खिचडी केलेली बघून आई म्हणाल्या आज खिचडीच का मला बटाट्याचा कीस खायचा होता एक आडे एक म्हटलं की एक आडे एक गिळा वृंदानं शांतपणे दोन बटाटे किसले जिऱ्याची फोडणी देऊन छान किस केला आईने विचारलं खिचडीचं काय करणारेस वृंदा म्हणाली ह्यांना आवडती खिचडी ऑफिसमधून आल्यावर देईन त्यांना गरम करून बाबांनाही आवडते तेही खातील संध्याकाळी कामावरून आलेल्या नवऱ्याला शिका का देणारेच आमच्या घराण्यात अशी नाही हो पद्धत आणि कोणी खाणार नाही म्हणून सासऱ्याला देणार हाच का मान या आईच्या बोलण्यावर काय करावं तिला कळेना ती त्या दिवशी जेवली नाही तिनं खिचडीच खाल्ली संध्याकाळी उपीट केलं त्या दिवशी जेवण झाल्यावर ती आवरून पडली दुपारभर डोळे झरत होते छोट्या छोट्या कारणावरून आई बोलत असत शब्द वाढू नये म्हणून वृंदा गप्प बसत असे कधी कधी विश्वास सौम्य भाषेत का होईना आईला उत्तर देई तू मलाच बोलणार रे आता आम्ही म्हातारे झालो निरुपयोगी झालो लग्न झाल्यावर पोटचा पोरगा परक्यापोरीचा होतो असं म्हणतात ते उगीच नाही ही आईची प्रतिक्रिया असे कधी कधी अति झालं म्हणजे बाबाही ओरडत अगं जरा समजून घे ना मऊ दिसले की कोपरानं खणू नये इतकी समंजस मुलगी आहे तुझा दृष्टिकोन जरा बदल यावर आई म्हणत मीच वाईट हो आता ही मला चांगली दिसते वेळ आल्यावर कळेल वृंदा किरकोळ आजारी पडली थंडीताप आला आई घरातलं करत असत पण तोंडाचा पट्टा अखंड सुरू घरात कामाला बाई आहे ना मग घ्या करून लाड या वयात तब्येत अशी तनुमल्लू पुढे काय व्हायचं देवच जाणे माझ्या नशिबी मात्र कामच वृंदाला आजारपणाचा काळ अपराध करून आपण शिक्षा भोगतोय असा वाटत असे बाबांनी विश्वासला वेगळे राहायचा सल्ला दिला विश्वास वृंदाला म्हणाला बाबा म्हणता येतच राहायचं का वेगळे वसंत दीड पावणे दोन वर्षाचा होतो त्यावेळी वृंदा म्हणाली नको आई जरी मी कमकुवत नाही असं म्हटलं तरी त्यांच्यात आता तितकी शक्ती नाही बोलतानाच ना वाईट वाटतं कधीकधी वाटतं जीवच जावा म्हणून ती हुंदके देऊन रडू लागली विश्वास प्रेमानं पाठीवरून हात फिरवत राहिला आई मला असं का बोलतात तेच कळत नाही पण नको वेगळे राहायचा विचार नको आईच्या बोलण्याचा विचार करताना बाबांवर अन्याय नको त्यांना आपण दोघंही हवे आहोत वसंतची आणि त्यांची छान गट्टी जमली वसंतलाही आजोबांचा लळा लागलाय देव बघतोय माझ्याकडून खरंच मी काही वेडीवाकडी करत नाही पण पुन्हा ती रडू लागली कधीकधी विश्वास वृंदाला वसंतला घेऊन बाहेर जेवायला जात असे आईबाबांनाही बोलावत असे तो पण बाबा नको म्हणत असत आई यालाही उधळपट्टी म्हणत तिघं घरातून बाहेर पडेपर्यंत बोलत कधीकधी वृंदाला इतका त्रास व्हायचा की ती दुपारी न जेवता संध्याकाळपर्यंत अश्रू गाळत असे विनिता माहेरी यायची तेव्हा आईच्या बोलण्याला अधिक रंग चढत असे त्यावेळी वृंदाला स्वतःला नावं ठेवतात म्हणून वाईट वाटायचंच पण स्वतःच्या सख्या मुलालाही नावं ठेवायच्या त्याचे जास्त दुःखच व्हायचं जावयाचं कौतुक करायला मुलाला वाईट म्हणायलाच हवं का असा प्रश्न तिला पडायचा विनिता आईच्या बोलण्यावर फारसं बोलायची नाही ऐकून हो हो म्हणायची स्वतःच मत व्यक्त करायची नाही वृंदाशी मात्र चांगली वागायची आई आजारी पडल्या त्यावेळी बाबा विनिताकडे गेले होते आईना ताप आला त्याचवेळी विश्वासनं फोन करून बाबांना कळवलं होतं पण बाबा आले नाहीत विश्वासनं उपचारात कुठेही कमी केलं नाही टॉयफॉईड झाला होता पंधरा दिवस आजारपण सुरू होतं विश्वासनं एक दोन दिवस रजा काढली होती त्याहून जास्त त्याला जबाबदारीमुळे रजा असूनही काढता येत नव्हती पण वृंदामागं हटली नाही आईची सेवा करणं औषधं देणं ताप जास्त वाढला तर डोक्यावर गार पाण्याच्या पट्ट्या ठेवणं स्पंजिंग करणं फळांचे रस काढून देणं तिनं सारं सारं केलं आईना ग्लानी आली होती जाग आली समोरच्या भिंतीवर लक्ष्मीचा फोटो होता त्याकडं त्यांचे लक्ष गेलं त्यात त्यांना लक्ष्मीच्या जागी वृंदा दिसू लागली वृंदा स्नेहानं भारलेली मातेच्या वत्सलेनं परिपूर्ण असलेली अंतरातल्या जाणिवेनं हात आपोआप जोडले गेले लग्न झाल्यापासून कधीही आपल्याशी वाईट वागली नाही आपण मात्र कधीही चांगलं वागलो नाही असं आपण का केलं केवळ सून म्हणून केलं वास्तविक आपल्याला ही मुलगी आहे ती सासरी गेली तिची सासू जिवंत नाही तिच्या लग्नाआधीच पाच सहा वर्षापूर्वी गेली ती मुलाची आई असली की येण्याच्या सुनेला आधार असतो तिला सासूच्या अनुभवाचा उपयोग होतो आईपासून दुरावलेल्या मुलीला आईचं प्रेम मिळतं अशी वाक्य आपण बोललो प्रत्यक्षात हिच्याशी वागताना मात्र आईना एकदम हुंदका फुटला गरम मऊ मेदकूट भात घेऊन वृंदा आली आई रडत होत्या आई काय झालं अंग दुखतंय का ताप आल्यासारखा वाटतोय का म्हणत वृंदाने आपल्या पदराने त्यांचे डोळे पुसले गळ्याला कपाळाला हात लावून ताप आहे का ते पाहिलं आई एकदम तिच्या कुशीत शिरल्या खूप रडल्या मोकळ्या झाल्या पोरी मला नरकातसुद्धा जागा मिळणार नाही इतकी मी पापी आहे तुला भयंकर त्रास दिला मी मी क्षमेला योग्यच नाही आहे जास्तीत जास्त शिक्षा व्हायला हवी मला तुझ्यासारख्या देवीला त्रास दिला मी स्वतः केलेल्या वाईट गोष्टीबद्दल त्या बोलत राहिल्या रडत राहिल्या वृंदा त्यांचे अर्धे पुसत पाठीवरून हात फिरवत जाऊ दे आई विसरून जा सारं मी नाही ते मनावर घेतलं आता कुठे तुम्हाला बरं वाटायला लागले त्रास करून घेऊ नका लवकर बऱ्या व्हा या घरात आनंदाचा स्वर्ग उभारू आपण त्याचं सांत्वन करत राहिली त्या दिवशी वृंदाने त्यांना स्वतःच्या हाताने मेदकूट भात भरवला एखाद्या लहान मुलीनं आईनं भरवलेलं घास घ्यावेत तसं आईनी खाल्लं आईनी भात खाल्ल्यावर त्यांना गोळ्या देऊन वृंदा स्वयंपाकघरात आली इतर वेळी आईच्या बोलण्यानं भूकच मरून जायची आता मात्र समाधानानंच पोट भरलं वृंदा जेवलीच नाही आवरावर केली आईच्या खोलीत डोकावून पाहिलं गाड झोप लागली होती त्यांना वृंदा बेडरूममध्ये आली फोनची रिंग झाली बाबांचाच फोन होता आईची वसंताची चौकशी वृंदानं आज घडलेली घटनाही सांगितली पोरी तू फार मोठा विजय मिळवलास सहज एक प्रयोग करूया म्हणून तिथं माणसाची गरज असताना मी मुद्दाम इथं थांबलो पण पोरी तू जिंकलेस आज रात्रीच गाडीत बसतो उद्या पहाटेपर्यंत येतोय मी संध्याकाळी पाचच्या सुमारास ऐना जागाली वृंदा ताप बघावा म्हणून त्यांच्या खोलीत गेली आई आणि वसंत एकमेकांशी बोलत होते आई त्याच्या डोक्यावरून गालावरून हात फिरवत होत्या वृंदाचे डोळे भरून आले काही न बोलता तिने आईच्या काखेत थर्मामीटर लावून त्यांना आडवं केलं पदरानं डोळे पुसत स्वयंपाकघरात आली मागोमाग वसंत आला आई आजीला आता खूप खूप बरं वाटते ना वृंदानं मानेनंच होकार दिला वसंत खेळायला बाहेर गेला सातच्या सुमारास विश्वास आला चहा झाला त्यानं आईची चौकशी केली डॉक्टरांना फोन केला ताप नसल्याचे सांगितलं डॉक्टरांनी तीन प्रकारच्या गोळ्यापैकी दोन प्रकार बंद करायला सांगितले दुसऱ्या दिवशी ते तपासायला येणार होते नंतर विश्वास पेपर घेऊन बाल्कनीत आला खुर्चीत बसला तोवर वृंदा आली तिनं दुपारची हकीकत सांगितली विश्वासनं पेपर खुर्चीत ठेवला उभं राहून वृंदाच्या खांद्यावर हात ठेवले तुझ्या प्रेमानं सेवनं आणि मुख्य म्हणजे संयम वृंदा तू सामर्थ्यवान आहेस संयमाच्या सामर्थ्यानं आईला आपलंसं केलंस बस सारं असून नसल्यासारखं होतं आता काय नाही आपल्याजवळ सारं काही आहे डोळ्यातून पाणी येणार म्हणून त्यानं रंदाचे खांदे सोडले बाल्कनीच्या बारवर हात टेकले विशाल आकाशाकडं पाहून लागला डोळ्यांचे मेघ बरसू लागले होते कथा कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद